नमस्कार, मी देवा राखुंडे. आज Indapur तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रत्यक्षात मतदान होत आहे. पश्चिम Maharashtra तील पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून या कारखान्याची ओळख आहे आणि त्यामुळेच या कारखान्याच्या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या कारखान्याची निवडणूक कारखाना आर्थिक संकटात असल्यामुळं बिनविरोध करावी अशी भूमिका मांडली होती. मात्र महायुतीतील मित्रपक्षाच्या काही स्थानिक नेत्यांनीच अजित पवारांना आव्हान दिलं आणि त्यामुळे खरं तर ही निवडणूक लागलेली आहे आणि आज प्रत्यक्षात मतदान होत आहे. सध्या Baramati तालुक्यातील काटेवाडी या मतदान केंद्रावरती आहे आणि या ठिकाणी सभासद शेतकरी असतील ते आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावणार आहेत. एकूणच अठ्ठ्याहत्तर बूथ जे आहेत त्या बूथवरती हे मतदान जे आहे ते होणार आहे. प्रशासनानं सर्व तयारी केलेली आहे, पोलीस बंदोबस्त असणार आहे. आज दिवसभर ही मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. जवळपास बावीस हजार सभासद जे आहेत ते या कारखान्यासाठी मतदान करणार आहेत आणि आज मतदान पार पडल्यानंतर उद्या याची मतमोजणी होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे हे देखील या कारखान्याचे सभासद असल्यामुळं मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि अर्थात उद्या मोजणी झाल्यानंतर या कारखान्याचे नवे कारभारी कोण हे चित्र स्पष्ट होणार आहे. अर्थात सभासद नेमका कोणाला कौल देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.